श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती करांचा नियमू केला, तेणे स्थूळाचा घातू झाला, मग मन दुःख रूपा तयाला आश्रयेची नाम. हटुकी जे जव जव दुःखची आगळे होये तव तव, शरीर निर्वाह सर्व छेदती जै. चरणी सोपान चालणे, चरणी सोपान चालणे, परंतु नटके आसनी बैसणे, अंतरी रजोगुणू तेणे अधिकु होये. आसन नियमू बाहेरी गमनशीळ अंतरी, ते मुद्रा जोडी नाना परी आसनांची. इंद्रिय गणांचा निरोध यावरती दासोपंत बोलायला सुरुवात करतायत. त्याचं कारण त्यांनी तीन गुणांची प्रकृती सांगितली आणि या प्रकृतीचा जो स्वभाव धर्म असतो त्याचं कारण मूळ तीन गुण आहेत हे सांगितलं. आणि मग रज आणि तम आणि सत्व या तिन्हींपैकी ज्याचा गुणाचा प्रभाव किंवा ज्याचा या मिश्रणामध्ये जो कोणी अधिक तशा प्रकारची त्याची प्रकृती स्वभाव. दासोपंत म्हणतात रज आणि तम या दोन्हींपेक्षा जर सत्वाचं प्राबल्य असेल तर आणि तरच भक्त साधक हा उत्तम प्रगती करू शकतो. आणि मग त्यांनी सांगायला सुरुवात केली, बाह्य वाचेचे मौन, तुम्ही मौन धराल. आता इंद्रिय निग्रह माणूस कसा कसा करतो तर त्याचं एक एक उदाहरण त्यांनी दिलं. बाह्य वाचेचं मौन भलेही कराल तुम्ही, पण अंतरी न राहे अंतःकरण, आतमध्ये मात्र प्रचंड कल्लोळ आहे.
कर्मेंद्रियांनी कर्म जरी घडत नसलं तरी ते बऱ्याचदा मनाने घडतं. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा म्हणजे काया वाचा आणि मने. अनेकदा बऱ्याचदा कायेनं घडत नाही, वाचेनं घडत नाही, पण मनानं ते कर्म घडतं. आणि हे मनाने घडणारं कर्म तुम्ही मौन पाळलं तरी सुद्धा ते घडत राहतं. आणि मग असं जर असेल तर दासोपंत पुढे वर्णन करतात, करांचा नियमू केला तेथे स्थूळाचा घातू झाला. एकेका इंद्रियाला आपण नियंत्रणात ठेवायचं असं ठरवलं, हातांना नियंत्रणात ठेवायचं, कर्मेंद्रिय, हाताने कुठलंही पाप घडू नये यासाठी हाताने कुठलंच कर्म करायचं नाही असं जर ठरवलं तर स्थूळाचा घातू झाला. देहाचं कसं होणार, त्याची सगळी इतर कामं कशी होतील? आणि मग मग मन दुःख रूपातयाला आश्रयीची ना, आणि मग मन देह यांना दुःख व्हायला लागतं. आणि म्हणून मग तो जो आम्ही आश्रय घेतला इंद्रिय दमनाचा, शमनाचा, तो सुटला जातो. पुढे दासोपंत वर्णन करतात, हटू कीजे जव जव दुःखची आगळे होये तव तव. हटयोगाचा विचार केलाय. हटयोग अर्थात पातंजल योगशास्त्र, दत्त महात्म्य आणि काही पुराणांच्या मध्ये सुद्धा हटयोगाचा उल्लेख येतो. ह म्हणजे सूर्यनाडी आणि ठ म्हणजे चंद्रनाडी. या दोन नाड्यांचा मिलाप करणं तो सुषुम्ना नाडीमध्ये होतो आणि मग तिथून ब्रह्मरंध्रामध्ये ती नेऊन ज्याला आपण परमानंद असं म्हणतो त्याचा त्याची प्राप्ती करून घेणं, त्याला हटयोग म्हणतात. पण हटयोग या दोन नाड्यांना एकत्र करण्यापूर्वी त्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या प्रचंड कठीण आहेत. म्हणजे देह त्या स्तरापर्यंत नेण्यासाठी, त्या पातळीवर नेण्यासाठी तुम्हाला किती प्रयास करावे लागतात. दैहिक कष्ट आहेत, मानसिक कष्ट आहेत आणि हे दैहिक कष्ट प्रचंड त्रास देणारे आहेत, पीडा देणारे आहेत. आणि म्हणून दासोपंत म्हणतात, हटू कीजे जव जव, जो जो तुम्ही हटयोग पुढे पुढे करत जाल तो तो दुःखाची आगळे होय तव तव, तो तो तुमचं दुःख वाढत जाणार आहे. आणि शरीर निर्वाह सर्व छेदतीजे, शरीराचा निर्वाह करणं हे हटयोगाने तुमच्या सामान्य प्रपंचामध्ये शक्य होणार नाही, तो छेदला जातो, शरीर निर्वाह शक्य होत नाही.
चरणी सोपान चालणे, पायाने चालणं सोपं आहे, एक वेळ चालणं सोपं आहे दासोपंत म्हणतात, पण परंतु न टके आसनी बैसणे. पायाने चालत राहायला बरं वाटेल एक वेळ, ते सोपं, पण एका ठिकाणी बसून आसनस्थ होणं, आसनबद्ध राहणं ते मोठं कठीण आहे. कारण चालणं याच्यामध्ये काहीतरी क्रिया घडत असते, पुढे चालत जाणं याच्यामध्ये पुढे पुढे काही क्रिया घडते, आपण पुढे जात राहतो. पण एका ठिकाणी बसणं, आसनस्थ शांत बसणं, काहीही न करता बसणं हे सगळ्यात कठीण आहे. कारण अंतरी रजोगुण तेणे अधिक होय. ज्या ठिकाणी रजोगुण अधिक असतो आणि त्या ठिकाणी एका ठिकाणी बसणं, आपण अनेकांना म्हणतो बोलता बोलता, हा माणूस एका ठिकाणी बसेल तर शपथ. त्याचं कारण आहे की त्याच्यामध्ये रजोगुणाचं प्राबल्य असतं, उत्साह असतो, काहीतरी करण्याचा सतत ध्यास असतो. चंचल नुसती मनोवृत्तीच नव्हे तर त्याची कर्मेंद्रिय सुद्धा स्थिर बसू शकत नाहीत. त्याचं कारण दासोपंत सांगतात, अंतरी रजोगुण तेणे अधिक होये. आणि ज्या ठिकाणी रजोगुण अधिक असतो त्या ठिकाणी शांतता, स्थिर वृत्ती कधीही सापडत नाही. आणि मग पुढे दासोपंत वर्णन करतात, आसन नियमो बाहेरी गमनशील अंतरी ते मुद्रा जोडी नाना परी आसनांची. आसन नियमो बाहेरी, बाह्यांगाने विचार केला, बाह्य दृष्टीनं विचार केला, बाह्य रूपानं विचार केला, बाह्य स्वरूपाचा विचार केला तर आसन घातलेलं आहे, पद्मासनामध्ये मुद्रा लावलेली आहे, पण अंतरंगामध्ये मात्र गमनशील अंतरी, एका जागेवर स्थिर बसलाय पण मन मात्र त्रिभुवनात फिरून येत आहे. पुण्यात जाऊन येतं, मुंबईत जाऊन येतं, दिल्लीत जाऊन येतं, मुलगा कुठे असेल तिकडे जाऊन येतं, नवरा गावाला असेल तर तिकडे जाऊन येतं, ते काय करत असेल, कुणाची आठवण झाली त्या गावाला जाऊन येतं. मन मात्र तुम्ही ज्या पद्धतीनं तुमचे हात पाय बांधून बसू शकाल त्या पद्धतीनं मन बसत नाही. म्हणून गमनशील अंतरी, मनामध्ये मात्र अंतरंग मात्र सतत गमन करतय, फिरतय.
ते मुद्रा जोडी नाना परी आसनाची, ते मात्र वेगवेगळ्या प्रकारच्या मुद्रा करत फिरतय, विविध मुद्रा करतय आणि सगळीकडे त्याचा विहार चालू आहे मुक्तपणे. ते मात्र एका जागेवर बसत नाही, त्याचं कारण रजोगुण आहे. शिस्न दमियले संयमे न नियमे मन तेणे दमे, मग अंतर अवघे कामे नाशोनी जाय. फार थेट मुद्द्याला हात घातलाय दासोपंतांनी या ठिकाणी. शिस्न दमियले संयमे, लिंगाचं दमन माणूस करेल, त्याला थांबवेल, त्याच्या भावनांना तो आवर घालेल. फक्त लिंगानं ती क्रिया घडणार नाही इतकं तो करेल, पण न नियमे मन तेणे दमे, जसं दमन लिंगाचं केलं गेलं, प्रजनन अवयवाचं ते दमन केलं गेलं, पण ते मन तेणे दमे, मन मात्र दमन करता येत नाही, त्या मनाचं मात्र दमन त्याला करता येत नाही. आणि मग मग अंतर अवघे कामे नाशोनी जाय, मनामध्ये वासनांचा कल्लोळ उठलेला आहे. प्रत्यक्ष त्या प्रजनेंद्रियांनी जरी ते काम घडलं नाही तरी सुद्धा मनानं मात्र तो ती वासना पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आणि मग नाशोनी जाय. दासोपंत म्हणतात इथेच माणूस आपलं स्वत्व गमावतो, नासून जातो. पुढे आणखी वर्णन आहे की अंतरामध्ये काम विषय असताना त्याची काय अवस्था असते याचंही वर्णन दासोपंतांनी पुढे केले, ते उद्या पाहूया. आज इथेच थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. मंगलमूर्ती मोरया.